sambhajinagarच्या फुलंब्रीमध्ये तीन हस्ती खेळती बागडती मुलं अंथरुणाला खिळली आहेत. ही तिन्ही मुलं अचानक लुळी पडल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आला. या मुलांच्या पालकांसह परिसरात त्यामुळे भीतीचं वातावरण आहे. ही लहानगी अचानक अंथरुणाला का खिळले आहेत, पाहूया त्या संदर्भातला हा रिपोर्ट.
दुडूदुडू धावणारे, उड्या मारणारे, बागडणारे हे पाय सध्या रुग्णालयाच्या बेडवर अशक्त होऊन पडलेत. या पायांना अचानक लुळेपणा आलाय. एकाला नव्हे तर फुलंब्रीतील तीन लहानगी या लुळेपणाच्या समस्येमुळं अंथरुणाला खिळून आहेत. धक्कादायक बाब अशी की हे तिघेही एकमेकांचे नातेवाईक आहेत. फुलंब्री तालुक्यातल्या पाथरीतील खंबाट वस्तीतील ही मुलं, त्यापैकी एक जण मळ्यातल्या वस्तीतून भावंड आणि मित्रांसह शाळेत निघाला होता. शाळेच्या वाटेवर चालता चालता त्याच्या अंगातलं त्राणच गेलं. तो जागेवरच बसला. त्यानंतर आजवर उभाच राहू शकलेला नाही.
सुरुवातीला काहीच नाही, फक्त सकाळी उठल्यावर आहे ना तर पायाची बोट दुखू राहिले म्हणून थोडे. त्याच्यानंतर त्यानं आंघोळ केली, त्याचं ते शाळेचं आवरलं आणि शाळेत गेला. 1 किलोमीटर चालला देव, चालत गेला, तिथं पडला, एकदमच पडला.
आता कशी आहे तब्येत?
आता थोडा बसू राहिला, चालत नाही पण अजून.
तुमचं नाव? आता डॉक्टरने काय सांगितलं तुम्हाला, कशामुळे झालं असं काही सांगितलंय का?
ते म्हणे पाण्यात दोष असू शकतो म्हणे. ते म्हणे एक तर 2 महिने लागल तुमच्या मुलामध्ये सुधारणा व्हायला.
एका मुलाचा लुळेपणा समोर आल्यानंतर तपासात नात्यातील इतर दोन लहानग्यांनाही हाच त्रास असल्याचं समोर आलंय. लहानग्या वयात या तिन्ही भावंडांच्या शरीराला आलेला लुळेपणा अचानक आलेल्या अशक्तपणामुळे परिसरातील सर्वच पालकांच्या चिंता वाढवल्यात. आरोग्य यंत्रणाही या प्रकारानं खडबडून जागी झाली आहे.
विभागामार्फत सदरील खंबाट वस्तीच्या पाण्याचे शुद्धीकरण असेल, वेगवेगळे सॅम्पल घेणं असेल किंवा प्रत्येक घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. पाथरी गावामध्ये देखील तिथून जवळपासचे जे गाव आहे तिथेही सर्वे करण्यात आलेला आहे. तिथे कोणताही अशा प्रकारचा रुग्ण आढळून आलेला नाही आहे. लोकांमध्ये जनजागृती करण्यात आलेली आहे आणि असे जे आहेत ते मुलांमध्ये त्याची संख्या जास्त असते, त्यामुळे शाळेमध्ये देखील आपण त्याची जनजागृती केलेली आहे आणि असे काही लक्षण असतील तर मुलांना किंवा तिथल्या पालकांना आपण सांगितलेलं आहे की तात्काळ आरोग्य संस्थेला त्यांनी सांगायचं आहे.
या मुलांना नेमकं काय झालं असावं याबाबत डॉक्टरांना विचारणा केली असता पोलिओसारख्या आजाराची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पोस्ट व्हायरल आजार असण्याची शक्यता, गुलेनबॅरी किंवा पोलिओसारखा आजार असण्याची शक्यता. या रुग्णांची लक्षणं GBS सदृश आहेत, त्यानुसारच उपचार सुरू आहेत. इतर काही दुर्मिळ आजार आहे का याची चाचपणी सुरू. तीनच रुग्ण आढळल्यामुळे साथीचा आजार असण्याची शक्यता नाही. सर्दी खोकल्यानंतर सुद्धा असे आजार होऊ शकतात.
पावसाळ्यात लहान मुलांची काळजी घेण्याची गरज डॉक्टरांनी व्यक्त केली आहे.
एकाचं वय 3 वर्ष आहे, जो सगळ्यात लहान आहे, एकाचं 8 वर्ष आणि एकाचं 11 वर्ष. आता हे आजार साधारण पोस्ट व्हायरल, ज्याला आम्ही म्हणतो की व्हायरल फीवर नंतर होणारे आजार असू शकतात. त्याच्यामध्ये एक गुलनबारी सिंड्रोम नावाचा एक आजार असतो किंवा मग पोलिओ सारखे पण आजार असू शकतात आणि कधी कधी अन्य पण दुर्मिळ आजार या केसमध्ये असू शकतात, ज्याच्यासाठी त्यांच्या तपासण्या चालू आहेत.
अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाकडून वेळोवेळी परिसरात आरोग्य तपासणी होणं गरजेचं आहे. अशा घटना समोर आल्यानंतर योग्य ती खबरदारी घेणंही गरजेचं आहे. आता उशिरा का होईना या घटनेपासून धडा घेऊन योग्य उपाययोजना होतील आणि या मुलांवरही उपचार होतील अशी आशा व्यक्त होतीये. sambhajinagarहून सचिन जिरेसह रशीद इनामदार, pudhari news.